पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, म्हणजे आपल्या हातात काही गोष्टी नाहीयेत. जसं की किती वर्ष जगावं हे आपल्या हातात नाहीये आणि कधी या जगातून एक्झिट होईल हे पण आपल्या हातात नाही. मग दोन्ही गोष्टीमध्ये पैशांची आवश्यकता पडणार आहे. मी जर चुकून लवकर माझी एक्झिट झाली आहे जगातून तर माझ्या कुटुंबाला पैसे लागणार आहेत. म्हणजे मी जेवढे पैसे कमवतो, आता मी तीसीच आहे, समजा चाळीसला माझी एक्झिट झाली तर पुढे अजून वीस वर्षाचं माझं उत्पन्नाचं जे संरक्षण आहे ते कसं करावं? आणि समजा साठला मी निवृत्त झालो आणि तिथून पुढे वीस वर्ष जगलो तर वीस वर्ष मला आणि माझ्या जोडीदाराला जगायला पैसे लागणार आहेत. तर ह्या दोन्ही गोष्टीचं संरक्षण आपल्याला एल आय सीच्या माध्यमातून करता येऊ शकतं. दुसऱ्या कुठल्याही माध्यमातून ही गोष्ट करता येत नाही. कारण लवकर गेलो तर माझ्या कुटुंबाला एक मोठा निधी मी सोडून जाईल आणि उशिरा गेलो तरी मला जगायला पैसे माझ्याकडे उपलब्ध असतील. जास्त जगणं हे पण चॅलेंज आहे. समजा मी साठी नंतर पंचवीस वर्ष जगलो तर पंचवीस वर्ष जगायला पैसे लागतील आणि अर्ली गेलो तर माझ्या कुटुंबाला त्यांचं उदरनिर्वाह करण्यासाठी, मुलांचं शिक्षण करण्यासाठी, त्यांची फी भरण्यासाठी, घराचे हप्ते भरण्यासाठी पैसे लागणार आहेत. तर या दोन्ही गोष्टींची काळजी एल आय सी घेईल मित्रांनो. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या एल आय सी एजंटला संपर्क साधा किंवा मला फोन करा. Thank you. God bless you all.